बातमी आहे राज्यातील शाळा संदर्भातील. Pune जिल्ह्यात अनधिकृत शाळा सुरू झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांना जबाबदार धरण्यात येत आहे. तसेच त्यांच्या विरोधात शिस्तभंगाची देखील कारवाई करण्यात येणार असल्याचे शालेय शिक्षण विभागाच्या वतीने आता जाहीर करण्यात आले आहे. राज्य शासनाची मान्यता नसताना देखील अनधिकृतरित्या शाळा सुरू करून विद्यार्थी, पालक आणि शासनाची फसवणूक होत असल्याचा प्रकार Pune जिल्ह्यात उघडकीस आला होता. त्यानंतर शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी राज्यातील अनधिकृत शाळांवर कारवाई करण्याचा हा निर्णय घेतला आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यातील शाळांच्या मान्यतापत्राची पडताळणी करण्याचे आदेश देखील दिले होते. राज्य तसेच Pune जिल्ह्यात अनेक शाळा ह्या अनधिकृत असल्याचे निदर्शनात आले होते. नुकतेच नोव्हेंबर महिन्यात हवेली तालुक्यातील 15 अनधिकृत शाळांची यादी ही जाहीर करण्यात आली होती. अनेक संस्थांनी शासनाची मान्यता न घेता अनधिकृतपणे शाळा सुरू केल्याचे निदर्शनास आले आहे. अशा अनधिकृतपणे सुरू असलेल्या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान हे होत आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित विचारात घेता भविष्यात यापुढे अनधिकृत शाळा सुरू होऊ नयेत याकरता सूचना देखील देण्यात आल्या आहेत. या सूचना करण्याबाबत राज्य शासन विचार करत होते. त्यानुसार यापुढे जिल्ह्यात अनधिकृत शाळा सुरू असेल तर त्या शिक्षण अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल आणि त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार असल्याचे निर्णय घेतला आहे. सोमवार दिनांक 18 डिसेंबर रोजी राज्य सरकारने अवर सचिव प्रवीण मुंढे यांनी या संदर्भात शासन निर्णय जारी केला आहे.